प्रश्न माझा उद्या जर एखाद्या वेळेला शरद पवारांनी म्हटलं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण सरकारने द्यायला हरकत नाही उद्या उद्धव ठाकरे म्हणले की मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्यायला काही हरकत नाही असं दोघांनी म्हणल्याच्या नंतर सरकार आरक्षण देणार आहे का नाही हे का हे निर्णय तर होईल कसं होणार आहे की म्हणलो होतो भाऊसाहेब ही गेम आहे काय गेम आहे की आज मराठा समाजाच्या नजरेतून आपण उतरलो तेही उतरले पाहिजेत मराठा समाजासमोर त्यांना उघडं पाडायचं फक्त आरक्षण मिटवायचं हा प्रश्न मिटवायचाच नाही <laughs> नमस्कार मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण अनेकांच्या मुलाखती घेतो आज सावंत यांच्या की त्यांनी काही प्रश्न विचारणार आहेत आणि त्याचे उत्तर मी द्यावेत असतील अपेक्षा त्याप्रमाणे आपण चर्चा करू आणि चर्चेतून काय निष्पन्न होते बघू विषय असणार आहे मराठा आरक्षण तर त्या संदर्भात त्याच्या काही शंका असतील ते विचारतील त्याला आपण समर्पक उत्तर देण्याचा प्रयत्न करू सर विचार सर मला एक सांगा हे आपले जे माहिती आहे हे आम्हाला आरक्षण देतील का हे इलेक्शनच्या अगोदर महायुती सरळ सरळ उत्तर द्यायचं म्हणलं तर महायुती मराठा समाजाला तर हो, ना ओबीसीतून कुणबी म्हणून सर सगळं जी काही मागण्या झाली पाटलांची ते आरक्षण देईल का तर त्याचं नाही आता हे का देणार नाही याचं उत्तर आहे राजकारण किंवा वोट बँक कारण एकाला खुश केलं तर दुसरा गट नाराज होणार आहे आणि दुसऱ्याला खुश केलं तर पहिला गट नाराज होणार आहे आणि त्यांना फक्त हे बघायचं आहे की यातला मोठा गट कोणता जास्तीत जास्त मतं मिळायचा गट कोणता तो फक्त खुश करायचा बाकीचा नाराज झाला अशी सध्या सरकारची मानसिकता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र समाजाला आरक्षण भेटेल असं वाटत नाही कदाचित एकनाथ शिंदे या बाबतीमध्ये अनुकूल असा कुठला जरी निर्णय घेऊ शकतात शक्यता नाकारता येत नाही त्यांच्यामध्ये तशी क्षमता आहे तर आमचं म्हणणं काय माहितीये का जर हे जर त्याने आरक्षण देत नसतील तर आमचा पर्याय काय असेल काय करतील मराठा काय करतील असं तुमचं वाटत पर्याय काय पर्याय काय का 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 करतील मराठी जरांगी पाटलांनी भूमिका घेतलेलीच आहे मराठी काय करतील म्हणजे जरांगे पाटील काय करतील हा जारांगी पाटील जे करतील तेच मराठी करणार तर याने आरक्षण जर नाही दिलं तर जरांगी पाटलांनी आपली भूमिका मांडलेली आहे एकोणतीस तारखेला जनांके पाटलाची भूमिका स्पष्ट तिने करणार आहेत त्यामध्ये तिने सांगतील की हे सत्तेमधले लोक पाडायचे की मग आपणच स सत्तेमध्ये येण्यासाठी नवीन मान सुभा करायचे तसं त्यांचा काहीतरी अभ्यास चालू असणार आहे आणि त्यांनी जी भूमिका घेतील त्यांनी म्हणले आहेत की मराठा समाजाला विचारून मी निर्णय घेणार आहे परंतु मराठा समाज जरांगे पाटील जो काही निर्णय घ्यायचा आहे ती घेतील आणि तो मान्य करेल त्याच्यामुळं सरकारनं जर आरक्षण नाही दिलं तर समोर काय त्यांच्या पर्याय असेल तर हा पर्याय आहे इलेक्शनला थांबणे आपले माणसं सरकारमध्ये घालणे आणि आरक्षणासंदर्भामध्ये अनुकूल अशी परिस्थिती निर्माण करणे जर आता शिंदे साहेब जर आरक्षण देतील असं वाटतं का तुम्हाला आणि शिंदे साहेब जर बनवे असते बहुमत जर फक्त शिंदेचं असतं तर आता आपण मराठा समाजाला आरक्षण बोललेलं असतं कारण टेक्निकली आरक्षण द्यायला कुठंच काही अडचण नाही म्हणजे कायद्यानं कुठं बंधन पडाले असं नव्हते बंधन कशाचं आहे मताचं मतपेटीचं की आपण असं केलं तर हे हे लोक नाराज होणार ते आपल्याला राजकारणात पडणार नाही आपली सत्ता येणार नाही सत्तेसाठी हा सगळा खेळ चालू आहे शिंदे हा विचार केलं केला नसते स्पष्टपणे आपली भूमिका मांडली असते आणि आतापर्यंत आरक्षणाचा प्रश्न मिटून बी गेला असताना आणि इतकं प्रकरण वातावरण वा झालेलं नसते बरं आणखीन एक प्रश्न माझा की जर कोणा सर्वांना डवळून जर शिंदे साहेबांनी जर असं डेअरिंग करून जर हे निर्णय घेतला मराठा आरक्षणचा तर शिंदे साहेबांच्या राहील नाही मराठा समाज राहील मराठा नाही परंतु होतं काय माहिती का राजकारणामध्ये फक्त कुठला समाज मतदान करतो एवढंच हो महत्वाचं नसतं पण लागतात तेही कणखर माणसं लागतात आर्थिकदृष्ट्या सक्षम माणसं लागतात आणि राजकारणामध्ये त्या त्या मतदारसंघामध्ये तळागाळा पण पोहोचणारी माणसं लागतात आणि ह्यांच्याकडे आता ह्या गाडीला चाळीस माणसं आहेत युवतीमध्ये चाळीस माणसाला कशा ट्रेडाण्याचं बघतील परंतु ज्यावेळेस असा काही कठोर निर्णय घेतील ड्युरिंग बाज निर्णय घेतील त्यांनी मराठा आरक्षण द्यायचं म्हणजे हा अतिशय म्हणजे त्यांच्या राजकीय दृष्ट्या धोकादायक असा निर्णय असेल तो चुकीचा असणार नाही मराठ्याचं कल्याण म्हणून जाईल शंभर टक्के मराठा समाज त्यांच्या पाठीशी असेल आणि तोही समाज त्यांच्या पाठीशी असेल जो मराठा समाजाला आरक्षण भेटावा असं म्हणतोय त्यांना वाटतं की मराठा आरक्षण भेटलं पाहिजे असे लोक त्याच्या पाठीशी असतील परंतु दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कुठले उभे करायचे कसे उभे करायचे हा सगळा एक राजकीय प्रश्न त्याच्यासमोर असतो आणि स्पष्टपणे असं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं म्हणजे एक राजकीय आत्महत्येकारखं होईल त्यामुळं थोडंसं त्याला सपोर्ट राजकीय सपोर्ट नसल्यामुळं ते आहे आणि आता निर्णय जर घेतला घेतला तरीसुद्धा त्याचं फार मोठं नुकसान होणार नाही शंभर टक्के मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण भेटावं असे म्हणणारे लोक त्याच्या पाठीमध्ये जातील त्याचा काही शंका नाही हां हे असं होईल आणि जर त्यांनी जर खरंच सर्वांना डवळून जर त्यांनी जर हे काय होईल ते होईल शंभर टक्के आपण हा निर्णय घेतला पाहिजे मराठे आता इलेक्शन आले तोंडावर त्या तोंडावर इलेक्शन आले आणि त्याच्या पुढे जर शिंदेसाहेबांडेरेंक करून जर हे निर्णय घेतला ह्या बाकीच्या लोकांचा विचार न करता तर का कसं होईल नाही नाही ह्या सगळ्या बाकीच्या लोकांचा विचार जर नाही केला त्यांनी निर्णय घेतला तर त्याचा दोन बाजू विचार करावा लागेल तो त्यांनी करायचा की एक तर तुमचं सरकार येईल अथवा नाही येईल परंतु इथून पुढल्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला जी फोटो असते ती फोटो तुमची असेल एकनाथ शिंदे यांची ती पिढ्या पिढ्या असेल तसं चारशे हे आज छत्रपती शिवरायांचं नाव होतं आणि त्यानंतर आज जरांगी पाटलांची फोटो शिवरायांच्या बाजूला लागली प्रत्येक घरातला अगदी बारका लहान सहा लिकूर सुद्धा जरांगीपाटला ओळखते आणि जर शिंदे साहेबांनी जर हा निर्णय घेतला hmm. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाचं कल्याण होणार आहे आणि त्या परिस्थितीमध्ये इथून पुढल्या काळामध्ये छत्रपतींच्या बाजूला शिंदेचा शिंदेसाहेबांचा फोटो राहील म्हणजे मराठ्याच्या घरामध्ये त्याचा एकदा मान राहील त्याचबरोबरीनं मराठा समाजावर अन्याय भावाला हो मराठा समाजावर आरक्षण भेटलं पाहिजे अशी मानसिकता असणारा अनेक समाज आहेत महाराष्ट्रामध्ये ते सुद्धा त्यांना मानतील हेचं काही राजकीय अस्तित्व पूर्णपणे नाही होणार नाही पण मला असं म्हणायचं की काही पक्षांनी यांना हे कदाचित तुमच्याकडे परत सत्ता येईल नाही पण येईल तिकडे दुर्लक्ष केलात तर तुम्ही हाच आठशे निर्णय नंतर पिढ्यान पिढ्या एक ऐतिहासिक नाव असते ना इतिहासामध्ये नोंद होते अशा पद्धतीची नोंद होईल आणि मला असं वाटतंय एक पर्सनली राजकीय अभ्यास नाही मी लेखवला अभ्यास नाही परंतु त्यांनी असा निर्णय घेतलाही तर आता न निर्णय घेता सोबत थांबून जेवढ्या शेट तुमच्या येणार आहेत त्यापेक्षा दुप्पटच येतील असा निर्णय घेऊन सुद्धा त्यामुळे घ्यायची हो गरज नाही फक्त एक होणार तुम्ही असा निर्णय घेतला तर भाजप तुमचा नाही भाजप तुम्हाला सोडून घेईल सोडून तिथं तुम्हाला जितके शक्य आहेत ना तेवढ्या शक्य थांबा तेवढ्या सीट तुमच्या निवडून बिलकुल येतील काही शंका नाही बर शिंदे साहेबाने जर हा निर्णय घ्यायचं म्हणलं तरी विरोधी पक्ष जर त्यांच्या पार्टीशी जर खरंच जर सपोर्ट केला करत नाहीत तर ही करतील का नाही विरोधी पक्ष आहे महाराष्ट्रातला असा कोणताही पक्ष नाही जो मराठ्याला नाहीतून आरक्षण द्या म्हणे असं का म्हणायचं नाही तो कायदेशीर काही अडचण आहे म्हणून कायदेशीर काही अडचण नाही एक लक्षात घ्या कुणबी ही जात ओबीसी मध्ये आहे ऑलरेडी आहे त्यासाठी नवीन कायदा करायचं नाही कुठे भानगड नाही कुठे काही नाही ऑलरेडी आहे फक्त काय करायचे मराठा समाज कुणबी आहे सिद्ध करायचे आणि ते सिद्ध करण्यासाठी अनेक पुरावे आहेत ते फक्त लागू करायचे तुम्हाला कायद्याच्या बाहेर जाऊन चौकटीच्या बाहेर जाऊन नियम मोडून काहीच करायचं नाही पण नियमानं सुद्धा करायला तुम्ही काच थक कचरताय प्रत्येक जर हा विचार करू लागलाय की आपली वोट बँक आहे त्यांना जर खात्री पटली की मराठा समाजाला आरक्षण दिल्याच्या नंतर मराठा लिंगायत वयाधनगर मुस्लिम मागासवर्गीय हे सगळे लोक एकट्टा करणार आहेत ह्याची जर ह्याला खात्री पटली तर ह्याने चुटकी असते वेळ मिळाला होता निर्णय घ्या परंतु त्यांना त्याचीही गॅरंटी नाही ह्याचं सगळं गणित काय असं चाललंय की आपल्याला राजकीय दृष्ट्या आपला पक्ष वगैरे संपायला नाही पाहिजे तो टिकला पाहिजे म्हणजे महाराष्ट्रामधल्या कुठल्या सरकारचं धोरण असलं पाहिजे की महाराष्ट्रामधली जनता ते कुठल्या जातीची असेल ते सुखी राहिला पाहिजे पण ते धोरण आता जराच करण्याकर त्यांचं नाही यांच्यापेक्षा इंग्रज फार चांगले होते हे आपले जरी असले तर हे लोक खरा विचार केला तर राजकारण चलवायच्या लोक न चुकीचे लोक त्यांनी घेऊन शकवेदनशील जी म्हणून लागतंय की ही माझी जनता ही माझी लोक आहेत आणि यांच्याबद्दल ह्यांना जो त्रास आहे ह्यांच्या जीवनामध्ये आणखीन आनंद कसा आणता आप येईल आपल्या हातात सत्ता आहे तर ह्याचा विचार कुठलाही पक्ष करत नाही त्याला वारंवार वारंवार सत्तेवर राहायचं आहे मग ते तिकडे डोसके फुडून घेतील काही होईल आपल्याला देणार नाही अशी मानसिक ह्या लोकांची मला एक म्हणायचं आहे की ह्या सरकारनं माग विरोधी पक्षाला सर्वपक्षीय बैठक बोलवली होती तर ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे माणस त्या बैठकीला गेले नाहीत तर त्या सत्ताधाऱ्यांचं मत काय माहिती आहे का की हे आले नाहीत म्हणून आम्ही ते निर्णय घेत नाही तर ह्याच्यावर तुमचं मत काय एक तर पहिला विषय की विरोधी लोक तिथं गेले नाहीत बोर का का हे बरोबर चा का चूक तर शंभर टक्के चूक तुमची जी काय भूमिका असेल तुमची तिथे मांडली पाहिजे होती काही असेल तुम्ही मांडायला पाहिजे होती हा पहिला विषय त्याची चूक परंतु कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठी विरोधी पक्षाला बोलवलं पाहिजे असं कुठलं बंद निर्णय सरकारला घ्यायचे विरोधी लोक आले काय आणि विरोधी लोक नाही आले काय त्याचा काय संबंध आहे तुम्हाला निर्णय घ्यायचे विधिमंडळामध्ये तुमची तुमच्याकडे बहुमत आहे तुम्ही कुठलाही निर्णय घेऊ शकता सरकारलाही निर्णय घ्यायचा नाही त्याच्यामुळे विरोधी लोक आले नाहीत हे निमित्त दाखवत आहेत आपल्याला फक्त मानसिकता बघायची असते की बाय महाराष्ट्रामध्ये कोणती लोक महा मराठा आरक्षणाला सपोर्ट करू आहेत ही मानसिकता बघायची असेल तर त्या दृष्टिकोनातून महायुती पण नाही आणि महाविकास आघाडी पण नाही कोणाचीच मानसिकता नाही की महाराष्ट्रा समाजाला आरक्षण भेटावी मानसिकता मधून असेल ही की ह्या लोकांना आरक्षण भेटावं म्हणून परंतु आरक्षण संदर्भामध्ये ठोस भूमिका कोण घेते का तर पुरेश घेत नाही परंतु आज खऱ्या दृष्टी कोणतं माहितीवाले का विरोधामध्ये लोक असतील हे त्यांनी मत मांडतही नसतील त्यांनी त्यांचं राजकारण करतही असतील येणाऱ्या काळामध्ये आपली निवडणूक फावी चांगली व्हावी म्हणूनही नसतील ते, ते बरोबर काय चूक तर ते चूकच आहे परंतु त्यांच्या भूमिकेवरती तुमचा निर्णय ठरू नये हा एक म्हणजे साधन ह्या सरकारने लाडकी बहिणी योजना काढली ह्याला कोण विरोध आहे विरोधी पक्ष जर माझा एक प्रश्न असा आहे तुम्हाला की जर सरकारने ठोस निर्णय जर घेतला मराठा आरक्षणचा तर ही लाडकी बहीण योजनेसाठी एवढं उचलून धरले प्रकरण त्यांनी तर ही जर त्यांनी खरंच जर डेअरिंगला जर आरक्षणचा प्रश्न सोडवला तर विरोधी पक्षवाले काकृतीला काय करत नाही असं कसं म्हणता सांगतो हा सांगतो लाडकी बहीण हा टॉपिक वेगळा आहे लाडकी बहिणी कोणा विशिष्ट समाजासाठी नाही पूर्ण महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रामधली प्रत्येक महिला जी त्यांची निकषात बसणारी ती मुख्यमंत्र्यांची बहीण असा त्या योजनेचा ही आहे त्यामुळे ती टिपिकल ह्या पण नाही त्यामुळे सर्वसमावेशक आहे आणि सामूहिक बोलल्यामुळे स्पेशल व्यक्तीवर नाही मराठा आरक्षण हा टॉपिक वेगळा आहे उद्या मराठा आरक्षणासंदर्भातला कुठलाही सरकारनं निर्णय घेतला उदाहरण आपण असं धरू की उद्याच्याला हे सरकार संपत आलं अशा स्टेपमध्ये सरकारनं निर्णय घेऊन टाकला की सरसकट मराठा समाज हा बी आहे घेतला निर्णय तर हा निर्णय चुकीच्या पद्धतीने घेतला असाही भूमिका कुठलाच पक्ष मांडणार नाही ना त्या त्या पक्षामध्ये काही विशिष्ट असे ओबीसी नेते म्हणतील त्या त्या समाजाचे नेते असल्यामुळं परंतु पक्षाची जी भूमिका असणार नाही कुठल्याच नाही त्याचं कारण तेही कारण सांगतो आज जसं ओबीसीच्या विरोधामध्ये ह्यांची बोलायची हिंमत होईना गेली का होईना गेले मतासाठी तसं उद्याही मराठा समाजाला आरक्षण देऊन सरकारनं चूक केली अशी भूमिका कुठल्या पक्ष मांडू शकणार नाही का, का, का से से तर त्याला नियमात पाहिजे त्यामुळं ती विरोध करणार नाहीत आणि शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे तुम्ही नियमाच्या बाहेरून काय निर्णय घेत आहे बाहेर काहीच नाही सगळ्या नेमात बसूनच आहे नियमाच्या बाहेर काहीच काम करायचं नाही तुम्हाला पंचावन्न लाख नोंदी सापडले असतील तर हा पुरावा नाही का गॅजेटचा तुम्ही विषय काढलात ते गॅजेट मागवलं तर ती पुरावा नाही का जसंही इतर कुठल्याही जातीचे कुठले प्रवेश सापडत नाहीत मराठ्याचे अनेक पुरावे आहेत ह्या पुराव्याचं तुम्ही कायद्यात कसं बसते तुम्हाला काय करायचे किंवा आता हा हा व्यक्ती कोण बी आहे किंवा नाही तर तो आहे म्हणण्यासाठी काय पुरावा लागतो तो पुरावा तुमच्याकडे जर असेल तर तिथे आहे मला काय हा तर काय म्हणायचे झालं आणखीन एक तुम्हाला सांगतो मग एवढंच हे विरोधी वाले का म्हणत नसतील विरोधी पक्षाला म्हणण्याचं आहे हे काम कोणाचं आहे सत्याधाऱ्यांचं हे सत्याधारच आहे हा निर्णय सरकारला घ्यायचा आहे सरकारनं घ्यायचं घ्यायचं नाही हा सरकारचा विषय विरोधी पक्षाचं मत काय म्हणतं त्यावर सरकारचे निर्णय नसतात ही जी विचारलं मुळामध्ये त्यांनी हा प्रश्न विचारला हे चुकीचं आहे तुम्ही विरोधी पक्षाला कशा विचारताय की तुमचं मग भूमिका काय त्याच्या भूमिका काय करायचं तुम्हाला जर उद्या मला असं म्हणायचं ह्याच्या उलट प्रश्न माझा जर उद्या जर एखाद्या वेळेला शरद पवारांनी म्हटलं की मराठा समाजाला उभी दिसू मधून आरक्षण सरकारने द्यायला हरकत नाही उद्या उद्धव ठाकरे म्हणले की मराठा समाजाला उभेसून आरक्षण आरक्षण द्यायला काही हरकत नाही असं दोघांनी म्हणल्याच्या नंतर सरकार आरक्षण द्यायला का नाही हे आहे का हे निर्णय तर म्हणलो होतो भाऊसाहेब ही गेम आहे काय गेम आहे की आज मराठा समाजाच्या नजरेतून आपण उतरलो तेही उतरले पाहिजेत मराठा समाजासमोर त्यांना उघडं पाडायचं फक्त आरक्षण मिटवायचं हा प्रश्न मिटवायचाच नाही त्यांना फक्त उघडं पाडायचे की शरद पवार चुलक बघा ती मराठाच्या बाजून नाहीत बघा ठाकरे चुलक बघा ह्यांना फक्त कोण मराठ्याच्या बाजून आहे आणि कोण मराठ्याच्या विरोधा विरोधामध्ये हे फक्त उघडं पाडायचे हा निर्णय आरक्षणाचा घेण्यासाठी हे सगळं चाललेलं नाही जर उद्या खरंच सरकार माझ्या कुणीही व्यक्तीने म्हणावं की जर उद्या शरद पवार किंवा उद्धव ठाकरे या दोघांनी जर भूमिका मांडली की मराठा समाजाला उभेचं हर आरक्षण द्यायला आमच्या हरकत नाही आमचा पाठिंबा आहे एवढं दोन वाक्य दोघांनी बोलावेत दुसऱ्या दिवशी आम्ही ओबीसी मधून आरक्षणाचा कायदा करतो सरकारच्या वतीने कोणी सांगावं ही दुसऱ्या दिवशी बोलावं त्या दिवशीवरतीने ह्यांनाही माहिती ना सरकारचा डाव काय ते ही सगळे डावचे सगळे आपण त्यातमध्ये हो व्हायची गरज नाही हेनी मुळामध्ये त्याला इचारण्याची गरज काय पडली आणि निर्णय तुम्हाला घ्यायचे अधिकार तुम्हाला दिलेत तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत शासन तुमच्याकडे आहे काय निर्णय घ्यायचा कसा घ्यायचा तुमच्या मनावर आहे विरोधी पक्षाचा काय संबंध आहे आणि जर असे निर्णय घेण्यासाठी त्यांची गरज असेल तर मग तुम्हाला सत्य बसवायचे कशाला त्यांनाच बसवत ना तुम्हाला बाबा तुम सरकारचं वाटत असलं की उद उद्द, उद्धव ठाकरे शाणे आहेत शरद पवार शाणी आहेत तर ही शाण्याची बसवतील तुम्ही हा बसू तुम्ही काय करताय आज तुम्हाला कशासाठी बसवलं तिथं ही जबाबदारी तुमची आहे मराठा आरक्षण असू द्या ना काही असू द्या हा कुठलाही निर्णय घ्यायची जबाबदारी तुमची आहे तो तुम्ही घ्यायचा आहे मुळात तुम्ही हा प्रश्न हो लोकांना विचारलाच नाही पाहिजे तुमचं मत काय आहे तुमची काय भूमिका काय आहे हे फक्त एक प्रत्येकाला उघडं पाडायचे उघडं असं नाही आपलं पण ते उघडं पाडून संभ्रमाचं वातावरण तयार करायचं आणि ह्या मराठा आरक्षणाला सोडून अनेक प्रश्न आहेत ते कुठलेच प्रश्न समोर येऊ नयेत हा एकमेव हेतू सरकारचा असणार आहे ना त्याच्यामुळं ह्या सगळ्या राजकीय गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे त्याकडे बारकाईनं बघितलं पाहिजे आपल्याला मराठा समाजामध्ये असा फार मोठा वर्ग आहे की त्यांचं मान आहे मराटा को वास्त यह का वली। वली। की ह्या मराठा आरक्षणाचं जर सगळ्यात मोठं नुकसान प्रॉब्लेम झालं असेल तर तिशय प्रॉब्लेम झाले आणि ते वास्तव आहे एकोणीसशे ब्याण्णव चौऱ्याण्णवला जो काही जी आर काढला तो त्या जी आरमध्ये मध्ये विनाकारण सोळा टक्के आरक्षण वाढवायची काहीच गरज नव्हती तिने वाढवली का वाढवली त्याला मतदान पाहिजे होतं त्याच्या डोक्यात हे बसलं नाही की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून घ्यायच्या नंतर उद्याच्याला समस्या निर्माण होऊ शकते विनाकारण देऊ नये आपण हे स्टॉक ठेवा उद्या गरज म्हणजे लागत पडेल तर ते आणि जर खरं ते सोळा टक्के राहिला राहिला असतं तर छत्तीस टक्के महाराष्ट्रामध्ये आरक्षण राहिलं असतं सोळा टक्के आणखी शिल्लक पण राहिलं असतं आणि शिल्लक राहिल्यामुळे महाराष्ट्र समाजामध्ये जे काय आता दहा टक्के दिले ते नियम बसलं असतं हे सगळे प्रश्न जे प्रस्टे उपस्थित झाले आहेत हे सरत्वाच्या डिंगमुळे चौऱ्याण्णवच्या परंतु त्याच्यामधला पुढला विषय असा आहे की चौऱ्याण्णव मधली सामाजिक परिस्थिती वेगळी होती त्या काळामध्ये ज्या व्यक्तीला पंचवीस एकर शेती होती त्याच व्यक्तीच्या खानदानामध्ये आज दीड एकर दोन एकर शेती तिने दिल्लीत ते खर नाही काय ते दिल्लीत ते गुन्हेगार करायचं पण त्यांच्या ते असेल तसे म्हणून आरक्षण मिळणार आहे का नाही मिळणार आता तुम्ही सत्तेवर देत तुम्ही द्या हो ना तुम्हाला डोक्यावर घेऊ म्हणा जरा की पाटील ओपन डोक्यावर घेऊ म्हणजे काय की अख्खा मराठा भाजप आणि शिवसेना यांच्या पाठीशी राहील अख्खं शंभर टक्के मत तुम्हाला होईल आरक्षण द्या मला एक सांगा तुम्ही शरद पवारांची भूमिका काय राहील की बाबा आरक्षेन हे आरक्षण आरक्षण देव किंवा नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे का नाही भेटल किंवा नाही हे त्यांचं मत कार शरद पवार राजकारणाचा जर विश्व म्हणजे फडणवीस शिंदे आणि शरद पवार या तिघाचा आपण जर विचार केला ह्या तिन्ही पैकी मराठा समाजाला आरक्षण कोण दिलं असं वाटतंय असा जर प्रश्न असेल तरी एकनाथ शिंदे आरक्षण देतील असं वाटतंय आणि सगळा गोलमाल गोलमाल करून ह्या राजकारणाचा ह्या आरक्षणाचा सत्यानं कोण करतील तर ही दोन्ही कोल आहेत फडणवीस आणि शरद पवार ही दोन्ही एक मराठा समाज असेल एक ब्राह्मण समाज असेल समाज समादस काही असेल पण दोघांची राज्यांची इक्वल कोल आहेत ह्यांना राजकारणाच्या बाहेर काहीच कळत नाही ह्याला कुठली जात नाही कुठला धर्म नाही देणं नाही घेणं नाही फक्त सत्ता असली पाहिजे ह्या क्वालिटीचे लोक आहेत उद्या शरद पवार समजा उद्या भविष्यामध्ये शरद पवारकडून सत्ता आली आपण असं घरी धरू की दोन हजार चोवीसच्या नंतर जे सरकार येणार आहे माहितीचे महाविकास आघाडीचे येणार आहे शरद पवार सत्ता देणार आहे तर शरद पवार आरक्षण देतील का देणार नाही उलट किचकट करतील तिने कर अजून त्याच्यामुळे शरद पवारकडून काय अपेक्षा सर हे कसं असतं बघा लक्षात घ्या आत्ता तुमची सत्ता आहे तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे चौऱ्याण्णवचं गाणं तुम्ही गाऊ नका चौऱ्याण्णव मध्ये परिस्थिती तशी नव्हती बराच मराठा समाज होता की जो म्हणला तर आम्हाला आरक्षणाची गरज नाही आणि त्यामुळं जास्त रेटा नव्हता त्या परिस्थितीमध्ये तिने आरक्षण दिलं नाही ती केली आहे पण पर आजची परिस्थिती त्यावेळेला नव्हती आज परिस्थिती वेगळी आहे आणि तुम्ही सत्तेवर देत तुम्हाला मागतो आहे मी तुम्ही दिना गेला एक वर्षापासून आरक्षण चालू आहे लाठीचार्ज झाला एवढे केसेस झाल्या वर्षभर काय काय झाले पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे ह्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये राग आहे आणि तुम्ही द्या हा सगळा राग लागतात जर आहे तुम्हाला काय मागतोय आम्ही तू सत्तेमध्ये देत मग तुम्ही आम्हाला दिना गेला म्हणून तुम्हाला मतदान करायचं नाही आम्हाला मग तुम्हाला करायचं नाही माझी तु करायचं मग कोण राहते कुठे कुणाला करावं मतदान महाविकास किंवा मग मनसे आहे वंचित बहुजन आहे महायुतीला सोडून जे लोक राहतील त्यापैकी ज्याला आवडतं करतील मागून बियार सोरे आहे कुठं ती पण थांबतील म्हणजे हे आवडेनं मतदान करायचं असं ना हे सोडून दुसरा पर्याय ना समजा महाविकास आघाडी सोडून जर आणखी एका चांगला पर्याय असेल तर तिला मतदान करतील ना लोक तुमचा राग आहे आम्हाला तुम्हाला मतदान करायचं नाही मग तुम्हाला करायचं नसल्यामुळं त्याला केल्याशिवाय अशी परिस्थिती करायची असं नव्हते हो बर मला आणखीन एक विचारायचे तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी जर पडली तर ते प्लस राहील का का प्लस राहते पण त्या तिसऱ्या आघाडीत कोण कोण आहे जर तिसऱ्या आघाडीमध्ये वंचित असेल बच्चू कोड असतील राजे असतील संभाजीराजे हे एक जी परत शेट्टी असतील चर्चा चालली आहे ही चर्चा चालू आहे तर ही काय शेतकरी संघटना आहे राजू शेट्टी आहेत त्यांचे पुन्हा बुलढाण्याचे त्यांचे काय तुपकर तुपकर आहेत हे कडू आहेत ते कोण राजे आले ते पण असतील आणि राजरत्न आंबेडकर हे स्पष्टपणे सोबत आहेत आता वंचितचं काय सोबत इच्छा त्याचं लक्ष दिसणार आणि ते सध्या ओबीसीच्या फेवरमध्ये आहेत तर हे सगळे लोकही करीत आले अजून लहान लहान त्या त्या ठिकाणचे लोक जरी करीत आले तर निश्चित फायदा होऊ शकते आणि मला पर्सनली असं वाटतंय की महायुतीमधले जे अतृप्त उमेदवार असणार आहेत ज्यांना उमेदवारी भेटते नाही असे लोक सुद्धा इथं गळाला पड लागतील ह्याच्या म्हणजे नवीन आहेत जुन्याला हे लोक घेणार नाहीत नवीन आहेत म्हणजे आत्तापर्यंत थांबलेच नाहीत आमदार खासदारकीला खासदार किला राजकारणामध्ये आहेत पंचायत समिती मेंबर जिल्हा परिषद मेंबर असे काहीतरी आणि असे लोक जर तिकून काहीतरी आपल्याला मिळ लागल ला नाही अपेक्षा होत्या आमदारकीची तिकीट मिळण्याची पण मिळाली नाही असे लोक इकडे येऊ शकतील असे लोकांना तिकडं थारा मिळू शकेल काय सांगता येत नाही तसं काय झालं तर ते म्हणजे भविष्यामध्ये तिसऱ्या आघाडीचा हा पर्याय उत्तमच राहिलं लोक त्याला निवडतील त्यात शंका नाही कारण वातावरण आहे कारण महायुक्तीच्या विरोधामध्ये वातावरण आहे एक साधा सिंपल प्रश्न असा आहे असा आहे की महाविकास आघाडीबद्दल राग का बरं आहे की महाविकास माहितीबद्दल काबर राग आहे की तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला आरक्षण मागितलं तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही त्यामुळे आम्हाला तुम्हाला मतदान करायचं नाही परंतु महाविकास आघाडीने असं म्हणलं नाही की तुम्ही आमच्याकडे या आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये आल्याच्यानंतर आरक्षण देऊ असं म्हणलेलं नाही त्याच्यामुळं मग त्यांना द्यायचं नाही आणि ह्यांना कशा पहिले द्यायचं मग ह्याला पण द्यायचं नाही का बरं द्यायचं नाही तुम्ही तो मला आरक्षण देतो आम्ही तुम्हाला देऊ म्हणून तुम्ही कोल यांचा जास्त कावर लागला आहे की तुम्ही सत्तेमध्ये तुमच्याकडे तो अधिकार आहे त्याला बोलून फायदा नाही कारण त्याच्याकडे अधिकार नाही परंतु मतदान करते वेळेस दोघालाही मिळणार नाही तिसरा पर्याय भेटल्याच्या नंतर तिसरा पर्याय लोक निवडणार नाही तिसरा पर्याय मिळला गेल्याच्या नंतर नाही मिळाला जर मग ह्याला तर करायचं नाही आता कोणाला करावा इलाज नाही असं होणार त्याच्यामुळे तिसरा पर्याय पडलेला उत्तम आता ते पुढे काय जर मला एक सांगा जरांगी पाटील पाटलांनी जर, जर निर्णय चला म सत्ताधाऱ्याला निवडून द्यायचं नाही विरोधी पक्षाला निवडून द्यायचं नाही कोणाला द्यायचं कुणाला द्यायचं असा जर प्रश्न पडला तर त्याच्यावर हे राहील त्याच्यावर उत्तर काहीच नाही जर तिसरी आघाडी असेल तिसरी आघाडी कसं सांगतो तुम्हाला लय इमर्द रशिन त्यांना मदत कोणाला करायचं हा मग मी तेच प्रश्न तुम्हाला विचारतो मग तुम्ही ह्यालाही करायचे त्यालाही करायचं सांगताय तर तुम्ही तिसरा पर्याय तुम्ही उपलब्ध करून द्या पाहिजे ह्याला करा hmm? हे करू नका त्याला करून करा मला कुणाला करायचं दाखवून देना मग तुम्ही दाखवून दिले म्हणजे मग तुम्ही उगा माणसं विभाग करण्या गेला काहीच करणार उगं पुढं प्रत्येक मतदारसंघामध्ये कोणता अपक्ष थांबला ह्याला मतदान करा नाही फरक पडणार नाही तसंही कोणी मतदान करणार नाही एकतर तुम्ही स्वतः उमेदवार उभे करावे लागतील करायचे नसतील तर स्टॉप तुम्हाला एकच स्टँड घ्यावं लागेल की सत्तेमधल्या लोकांना पाडा कोणाला मतदान करा याला मतदान hmm. करा असं कोणी म्हणू शकणार खेळला करू नका बाकी कोणालाही करा तुम्हाला त्या जो कोणी चांगला वाटत असेल त्याला मदान करा खेळला करू नका म्हणजे ह्याला काय म्हणणे पाडणे पाडायचं असेल ते भूमिका ह्याची आणि जर तिसऱ्या पर्यायच असेल तर मग तुम्ही करा ना हे सगळे त्याचे प्रयत्न चालू आहेत लोक नंतर काय करेल Rock. Right.